हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार सोळा जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण जाणून घेऊया. आजी ही अर्णवला म्हणते, अर्णव मी ठरवलंय, आता तुला निर्णय घ्यावाच लागेल. एकतर तू त्या ईश्वरीशी सगळे संबंध तोडायचे, तिच्याशी कोणतीही मैत्री ठेवायची नाही, किंवा तुला जर हे मान्य नसेल तर मी अन्न आणि जलाचा त्याग करणार आणि हा देह सोडणार, मी जीव देणार. मग तुझ्या आयुष्यात मी नसेल, माझी कोणतीही जबरदस्ती नसेल, मग तुला काय करायचं ते तू करू शकतोस. हे ऐकून अर्णवला आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. अर्णव विचारतो, आजी तू हे काय बोलतेस? तर आजी म्हणते, यावर मला दुसरं काहीही बोलायचं नाहीये, माझा निर्णय पक्का आहे, तू त्या ईश्वरीशी सगळे संबंध तोडायचे. अर्णवचा नाईलाज होतो. घरातील सगळेजण आजीला समजावण्याचा प्रयत्न करतात. मामा, अंजली हे आजीला समजावून सांगतात, तू हे काय बोलतेस, ईश्वरी चांगली मुलगी आहे. परंतु आजी त्यांना गप्प बसवते आणि म्हणते, ईश्वरी मला आवडत नाही आणि माझ्या अर्णवने तिच्याशी कोणतीही मैत्री, कोणतेही संबंध ठेवलेले मला चालणार नाहीत. त्याच वेळेस ईश्वरी ही ऑर्डरच्या डिटेल्स सांगण्यासाठी अर्णवला पुन्हा पुन्हा कॉल करत असते, परंतु आजीच्या सांगण्यामुळे अर्णव तिचा फोन कट करतो. ईश्वरी विचार करते, नेमकं काय झालं असेल, अर्णव सर फोन का उचलत नाहीये, काही घरी प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, तिला काहीच कळत नाही. तर इकडे आजी ही अर्णवला वचन मागते की मला वचन दे, तू त्या ईश्वरीशी कोणतेही संबंध ठेवणार नाहीत. तर मामी ही आगीत आणखीन तेल ओतते आणि म्हणते, अर्णव तुझ्यामुळे आजीला किती त्रास होतोय, जर त्यांचं काही बरं वाईट झालं तर तुला चांगलं वाटणार आहे का? त्यामुळे अर्णवचा सुद्धा नाईलाज होतो आणि अर्णव हा चक्क आजीच्या हातात हात देऊन प्रॉमिस करतो की जर तुझी इच्छा असेल ना तर मी ईश्वरीशी कोणतेही संबंध ठेवणार नाही, मैत्री ठेवणार नाही, तू जेवून घे. असं म्हणून अर्णव हा दुःखी होऊन तेथून निघून जातो. आजीला सुद्धा वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर मामी मात्र खूप खुश होते. आज मी एका दगडात दोन पक्षी मारले, माझ्या मनासारखं झालं म्हणून तिला आनंद झालेला असतो. तर अंजली आणि मामा हे दोघे खूप दुःखी होतात, परंतु त्यांच्या हातात काहीही नसतं. अर्णव हा त्याच्या खोलीमध्ये येत असतो तेव्हा मागे एक सॅड सॉन्ग लागतं आणि अर्णवला ईश्वरीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवतात. ईश्वरी आणि त्याची पहिली भेट, त्यानंतर त्यांची झालेली मैत्री, या दोघांनी एकमेकांबरोबर घालवले क्षण, पावसात केलेला डान्स, हे सगळं त्यांना आठवतं. आपण फिरायला गेलो तेव्हा ईश्वरीने आपली किती काळजी घेतली, पाणी आणून दिलं, हे सगळं त्याला आठवतं. आणि आता ईश्वरीबरोबर आपल्याला मैत्री तोडावी लागणार, त्यामुळे तो खूप दुःखी होतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तर इकडे ईश्वरी आणखीन एक ऑर्डर डिलिव्हरी बॉयला देते, त्यामुळे या दोघी खूप खुश होतात. नम्रता म्हणते, आजचा दिवस किती छान होता ना, फक्त सहा तासात आपण दहा ऑर्डर डिलिव्हर केल्या आणि हे सगळं अर्णव सरांमुळे झालंय, त्यांच्या आयडियामुळे शक्य झालंय. रील बनवण्याची आयडिया त्यांचीच होती, आपण त्यांना thank you म्हटलं पाहिजे. असा विचार करून ईश्वरी ही अर्णवला पुन्हा कॉल करणार. इतक्यात बाबांचा तिला फोन येतो. बाबा तिला विचारतात, तुमचं काम आवरलं की नाही? ईश्वरी विचारते, काय झालं बाबा?
तर बाबा म्हणतात, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय, तुमचं काम आवरून तुम्ही घरी या. ईश्वरी हो म्हणते. तेवढ्यात ईश्वरीच्या मोबाईलवर एका कस्टमरचा रिव्ह्यू येतो. ईश्वरीने त्याला दिलेले ऑर्डर खूपच छान आहे असा रिव्ह्यू त्याने टाकलेला असतो. त्यामुळे नम्रता आणि ईश्वरीला खूप आनंद होतो. हे सगळं श्रेय अर्णव सरांचं आहे, त्यांना कळवलं पाहिजे असा विचार करून नम्रता ही आकाशला कॉल करते आणि विचारते, आम्हाला अर्णव सरांशी बोलायचंय. तर आकाश सांगतो, आता मी ऑफिसमध्ये नाहीये, घरी आलोय, मी त्याला सांगतो की तुम्हाला त्यांच्याशी बोलायचंय. नम्रता हो म्हणते आणि ईश्वरीला याबद्दल सांगते. तर इकडे अर्णव हा त्याच्या रूममध्ये असतो. तो आजी काय बोलली, आजीने ईश्वरीबद्दल काय सांगितलं याचाच विचार करत असतो. त्याच्या मोबाईलमध्ये असलेला ईश्वरीचा फोटो तो पाहतो. तेवढ्यात त्याला ईश्वरीने त्याच्या आईच्या साड्यांपासून बनवून दिलेली गोधडी दिसते आणि त्याला आठवतं की ईश्वरी म्हणाली होती, आता मी तुम्हाला ही गोधडी बनवून दिली ना, तुम्ही जेव्हा कधी ही गोधडी अंगावर घ्याल तेव्हा तुम्हाला तुमच्या आईच्या मायेची ऊब मिळेल, तुमची आई तुमच्या जवळ आहे, तुम्ही तिच्या कुशीत झोपलाय असं तुम्हाला वाटेल. तेव्हा अर्णवला आईची खूप आठवण येते. तेवढ्यात आकाश तेथे येतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचंय. परंतु अर्णव सांगतो, मला आता एकटं सोड, मला काहीच बोलायचं नाहीये. आणि तो या गोधडीला उराशी कवटाळून झोपतो. तर दुसरीकडे वल्लरी आणि लावण्या या दोघी खूप खुश असतात, आनंद साजरा करत असतात, मस्त कॉफी पित असतात. वल्लरी सांगते, तशी तर माझी सासू माझं काहीच ऐकत नाही, परंतु यावेळेस मला आयतीच संधी मिळाली. अर्णव आणि ईश्वरीचे ते फोटोज पाहून आजी म्हणजेच माझी सासू चांगलीच घाबरलेली होती आणि आता तिने सगळं माझ्या मनासारखं केलंय. एकतर अर्णव त्या ईश्वरीशी काही संबंध ठेवणार नाही, म्हणजे माझ्या फायद्याचंच होईल, आणि जर त्याने मैत्री ठेवली तर माझी सासू अन्नजलाचा त्याग करेल आणि देवाघरी जाईल, मग या घराची राणी मीच. माझी तर एवढीच इच्छा आहे की सगळं त्या अर्णवच्या हातातून घेऊन माझ्या मुलाच्या आकाशच्या हातात मिळालं पाहिजे, एवढाच माझा प्लॅन आहे. तर लावण्या म्हणते, आणि मला फक्त अर्णव हवा आहे, अर्णव एकदा का माझा झाला मग मला कशाचंही टेन्शन नाही. या दोघी खूप खुश असतात. आज आपल्या मनासारखं झालंय, फक्त कॉफी नाही तर आणखीन पार्टी करायची असं या दोघी ठरवतात. थोड्या वेळानंतर ईश्वरी आणि नम्रता घरी पोहोचतात. बाबा हे ईश्वरीसमोर चक्क लग्नाचा विषय काढतात आणि म्हणतात, राकेशजी आम्हाला खूप आवडतात आणि मी राकेशजीचा हात तुझ्या हातात द्यायचं ठरवलंय. ईश्वरीला काहीच समजत नाही आणि ती विचारते, बाबा तुम्ही कशाबद्दल बोलताय? तर बाबा म्हणतात, ठीक आहे, मी स्पष्टच बोलतो. माझी अशी इच्छा आहे की तुझं आणि राकेशजींचं लग्न व्हावं. तू तुझा विचार सांग, तुला हे लग्न मान्य आहे का? ईश्वरी म्हणते, लग्न आणि लग्नाला होकार द्यायचा का, राकेशजीबरोबर लग्न करायचं का, याबद्दलच ती विचार करू लागते. तर अर्णवच्या घरी सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात अर्णव खाली येतो. अर्णवला पाहून अंजली विचारते, तुला खूप भूक लागली असेल ना, जेवायला देऊ का?
तर मामा म्हणतो, आम्हाला तुझी खूप काळजी वाटते, तू असा गप्प गप्प आणि शांत चांगला नाही वाटत. आकाशसुद्धा त्याची काळजी करतो. त्यामुळे अर्णव चिडून म्हणतो, मी काय लहान मुलगा आहे का? माझी अशी काळजी करण्याची काहीच गरज नाहीये. मी तुम्हाला फक्त एवढं सांगायला आलोय की आज मी आजीला जे काही वचन दिलंय त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी ते वचन पाळणार आहे आणि ईश्वरीशी कोणतेही संबंध ठेवणार नाही, असं म्हणून अर्णव बाहेर निघून जातो. या तिघांना त्याची खूप काळजी वाटत असते. तर इकडे बाबा हे ईश्वरीला विचारतात, तुझा निर्णय काय आहे? तू राकेशजीबरोबर लग्न करायला तयार आहे का? तेव्हा ईश्वरी ही बाबांना होकार देईल आणि म्हणेल की हो, मी राकेशजीबरोबर लग्न करायला तयार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नम्रता ही ईश्वरीला विचारणार की खरंच तू राकेशजीबरोबर संपूर्ण आयुष्य घालवणार का? त्यांच्याशी लग्न करायला तू खरंच तयार आहेस का? त्यामुळे ईश्वरीला काय उत्तर द्यावं हे समजणार नाही. तर इकडे आकाश हा अर्णवला सांगेल की ईश्वरीने राकेशबरोबर लग्नाला होकार दिलाय, त्यामुळे अर्णवला जबर धक्काच बसेल. म्हणजे एकूणच आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची कायमची ताटातूट झाली आहे. एकीकडे आजीने अर्णवला ईश्वरी बरोबरचे सगळे संबंध तोडायला लावलेत, तर दुसरीकडे ईश्वरीने दुसऱ्या मुलाबरोबर राकेशबरोबर लग्नाला होकार दिलाय. मग या दोघांचं लग्न, या दोघांच्या प्रेमाचं पुढे काय होईल हे तर काही येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका.